नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल चोवीस घडामोडी.
वाहन परवान्याची वाढली मागणी, वाहन परवान्यासाठी आता शनिवार रविवारीही कॅम्प. खाजगी प्राथमिक शिक्षक राष्ट्रीयीकृत बँकेतून वेतन अदा करण्यासाठी सोमवारी वेतन अधीक्षकांना घालणार घेराव. ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये एक लाख पाच हजार एकशे पंचावन्न कोटी रुपये जीएसटी महसूल संकलित. आसरा अरुंद पुलाची खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी केली पाहणी, पाठपुरावा करण्याचे दिले आश्वासन. सोलापूर जिल्हा ग्रामीण भागात नवीन एकशे चौतीस रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या एकतीस हजार एकशे पंचावन्न वर. सोलापूर शहरात नवीन चाळीस रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या नऊ हजार सहाशे बारा वर. क्रेडिट कार्ड नंबर तसेच बँक युजर आयडी विचारून सोलापूरच्या तरुणाची चौसष्ट हजारांची फसवणूक. फ्लिपकार्टच्या गोदामात लाखोंची लूट, चोरांनी अठरा सेकंदात केले हात साफ, उत्तर प्रदेश येथील घटना. जानेवारीत पंचेचाळीस हजार एकशे एक सहकारी संस्थांच्या निवडणुका, अक्रियाशील सभासदांनाही मतदानाचा अधिकार. अभिनेत्री रवीना टंडनच्या नावानं फेक अकाउंटद्वारे मुंबई पोलिसांची बदनामी. एक नोव्हेंबर पासून सार्वजनिक बँकांच्या वेळा, गॅस सिलेंडरची डिलिव्हरी नियमामध्ये बदल. अकलूज पोलिसांची हातभट्टी दारू विक्रीवर कारवाई. हरियाणा निकिता हत्याकांड प्रकरण, हिंसक झालेल्या जमावाकडून पोलिसांवर दगडफेक. साताऱ्यातील दोन राजेंचा वाद मिटला, रामराजे उदयनराजेंची खास भेट. अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी उद्यापासून ऑनलाईन वर्ग. बेळगावात मराठी भाषिकांवर अन्याय, गुलाबराव पाटील. कर्नाटकच्या उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं वक्तव्य बालिश, उदय सामंत. सध्याचं सरकार आरक्षणाबाबत अजिबात गंभीर नाही, मराठा मोर्चा समन्वयक. कोरोना लसीकरणासाठी समिती स्थापन करा, केंद्राचे राज्यांना निर्देश. नोव्हेंबरपासून ओटीपी प्रणालीद्वारे गॅस सिलेंडरची डिलिव्हरी. भाजपाकडून पन्नास कोटी आणि मंत्रिपदाची ऑफर, काँग्रेस नेते उमंग सिंघार. उद्योजकांनी बदलत्या काळाशी जुळवून घेण्याची गरज, रतन टाटा. भाजपावर टीका करणं ही संजय राऊत यांची ड्युटी आहे, चंद्रकांत पाटील. राज्यात सात हजार तीनशे तीन जण कोरोनामुक्त, रिकव्हरी रेट एकोणनव्वद पूर्णांक नव्वद टक्क्यांवर.
आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.